वाटेगावचा बादल पण मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार. आज कसं नियोजन आहे बादलचं?
नमस्कार. आज सर्जा बरं आहे.
कुठल्या हो?
जयेश पवार.
ह्याच्या आधी पाहिले का पहिल्यांदाच?
नाही पळाली पहिल्यांदा.
कंटिन्यू गुलालात आहे.
हो.
पहिलवानचं कसं नियोजन आता?
पहिलवानचं नाही अजून, बघू. पळवलं दोन वेळा, पळायला चांगला, आता बघू.
आता किती येते धावून यायला?
आठ आहे.
आठ बैल आहे ती, पण कंटिन्यू बादलच आणताय.
हो. हो, बा ती वासर शिकवाय चालू आहे.
आदत आहे ती अजून.
हो, आदत वासर बारकी.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काजल पण आजच्या सातेवाडी मैदानात दाखल झालं आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा काजल हो?
काजल मसूर यादवाडीचा.
आज कसं नियोजन आहे काजलचं?
हाय, छान नियोजन आहे, दुसऱ्या बरोबर आहे.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां, नमस्कार.
काय नाव आहे तुझं?
भिंगी.
भिंगी. कुठल्या गावची भिंगी?
बुद्धेबाई.
आज कसं नियोजन आहे भिंगीचं?
नियोजन काय माहित नाही, नियोजन बघायला माहित.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
रोहन कोरडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
भैरवला.
कुठल्या गावचा हो?
राजगुरुनगर.
पुणे.
पुणे.
तिकडे कशात पोहतो?
चार व्हायला.
सेकंदाला घाटात.
हा, सेकंदाला बारा सेकंद.
आता किती दिवस झाले इकडे आहे? काय आज कालच आलाय?
नाही, आम्ही रात्री आलो एक रात्री एक बारा वाजता.
ह्याच्या आधी पाहिलं इकडे माहिती?
हा, मैदानात असतो.
आज कसं नियोजन असं
आत्ता चैतन्यच आहे माजलमुठीचा, महाराष्ट्र केसरी चैतन्य.
तिकड? हम्म, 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 हम्म. त्याच्या अंगावर ही टाकले.
थंडीमुळे जरा वातावरण जरा चेंज आहे ना, लांबून आल्यामुळे.
हम्म. घाटाच्या पळात आणि इथं काय वेगळं वाटतंय का छकड्यामध्ये?
काही तर मैदान मोठे तीन फेऱ्याचे आहे, आमच्या इकडे दोनच याचं असते. सिरियल फायनल.
छकड्यामध्ये पोहते चांगला.
हा, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार. काय नाव आहे?
दबंग.
कुठलं हो?
तो चिपळूण आहे, पण सांभाळ असतो इकडं रेट.
चिपळूणच आहे. कि- किती दिवस झाले इकडे?
इथे दोन वर्ष झालं.
गुलाल आहे. आज अं, कोणासोबत नियोजन आहे काय सांग?
ते करमाळ्यातला बैल आहे.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
तांदळगाव का?
तांदळगावचं काजू पण मैदान दाखल झालंय बघा.
देवा देवा.
देवासोबत पाहणार आज.
दादा, तुमचं नाव काय? संदीप जाधव. बरं बरं, काय सांगाल आज कसं काय चांगलं नियोजन केलंय?
चांगला आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव काय दादा?
अनिकेत.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन काजू बरं आहे तांदूळ.
बरं, तांदूळवाडीच्या काजू बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बाकी पण आलाय. अं, दादा तुमचं नाव काय?
वैभव मोरे.
बरं, आणि गाव कुठलं?
दिघंची.
ठीक आहे. आज कसं नियोजन आहे?
नियोजन केलंय ड्रायव्हरने आमच्या.
बरं बरं, कुठं दिसेल काय अंदाज?
अंदाज काय नाही, ड्रायव्हरलाच माहिती.
बरं, चला शुभेच्छा.
तेवाडी मैदानात अर्जुन पण दाखल झालाय बघा. गानंदचा बाब्या पण आलाय बघा आजच्या सातेवाडी ओपन मैदानामध्ये. आणि आज निमगावच्या सावकारासोबत पळताना दिसेल तुम्हाला बाब्या. महाराष्ट्र ओपन.
मथुर पण आलाय बघा. आणि इकडे चित्त्या सासवडचा आज सातेवाडी ओपन मैदानामध्ये.
चित्र्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. दादा नमस्ते.
सातारेवाड्याचा तेजा पण आजच्या मैदानात दाखल झाला बघा.
मित्रांनो, चिखलीचा तेजाबरोबर आज महबूब पळताना दिसतोय.
साते सातेवाडी आणि चिखलीच्या तेजासोबत आहे आज सातेवाडी मैदानात.
चांगला पायरा केला दादा, शुभेच्छा तुम्हाला. शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा सातेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झाला.
वेगाचा शेवट असा सर्जा पण मैदानात दाखल झाल्या बघा सातेवाडीच्या. वेगात शेवट सर्जा आजच्या मैदानात दाखल झाल्या बघा सातेवाडी. कसं आहे
केसरी नंद्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आणि मयूर आहे आपल्या समेत.
आबा डोंगरे वाई यांचा नांद्या पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या सातेवाडी मैदानात.
मयूर, काय सांगशील, आज कसं नियोजन आहे नंद्याचं? चांगलं नियोजन.
गावचा शंभू पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या सातेवाडी मैदानात.